शाहू महाराजांनी अस्पृश्यांना कोणत्या नावाने संबोधण्यात यावे असा हुकूम काढला होता शाहू महाराजांनी? शाहू म्हणजे ऍक्च्युअली आधी हिंदू हा जो शब्द आहे तो सहसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वापरलेला आहे. ठीक आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सगळ्यात पहिले सांगितलं होतं की ज्यांना तुम्ही अस्पृश्य म्हणता ते ऍक्च्युअल हिंदू आहेत ओरिजिनली. ठीक आहे, तर बाबासाहेब आंबेडकरांनी आदो आधी हिंदू हा शब्द वापरला आहे बऱ्याचदा. हरिजन हा शब्द प्रयोग याचा ऍक्च्युअल मध्ययुगीन इतिहासामध्ये ऍक्च्युअल हरिजन हा शब्द वापरला होता बरं का, माहिती असेल काही लोकांना. एक पंडित नरसिंह मेहता होते आपल्याकडे, तर एक संत होते नरसिंह मेहता, तर त्यांनी सगळ्यात पहिले हा शब्द यूज केला होता सगळ्यात पहिल्यांदा मध्ययुगीन काळामध्ये. बट नंतर या शब्दाला एक व्यापक रूप देण्याचं काम कोणी केलं होतं? हरिजन या शब्दाला महात्मा गांधींनी केलं होतं. कधी? नाईन्टीन थर्टी टू च्या नंतर. तुम्हाला माहिती असेल ऍक्च्युअल जेव्हा पुणे करार झाला होता ना एकोणीशे बत्तीसचा, ज्याला आपण येरवडा करार किंवा गांधी आंबेडकर करार म्हणतो, त्याच्यानंतर अस्पृश्य अस्पृश्यता निर्मूलनाच्या संदर्भामध्ये महात्मा गांधींनी काम करायला सुरुवात केली आणि हरिजन जो शब्द आहे त्याला एक व्यापक रूप दिलं. या नावाने वृत्तपत्र सुद्धा त्यांनी सुरू केलेलं आहे ना. सो इथं आपल्याला शाहू महाराजांनी विचारले, त्यामुळे हे दोन्ही ऑप्शन्स आपले होत नाहीत. ऍक्च्युअली सूर्यवंशी हा शब्द हा वापरावा असा एक जो हुकूम आहे कोल्हापूर संस्थानामध्ये, ते काढण्याचं काम कोणी केलं होतं? शाहू महाराजांनी केलं होतं. सो आपलं उत्तर तेच येणं अपेक्षित आहे.